आपण शहरीकरणाकडे लक्ष न दिल्यामुळे लोकांना राहायला जागा नव्हती अतिक्रमण झाली झोपडपट्ट्या तयार झाल्या पिण्याचं पाणी नाही अशी अवस्था तयार झाली कचऱ्याचे ढिगारे तयार झाले नाल्या तयार झाल्या सांडपाणी घाण पाणी, पाणी नाल्यातनं व्हायला लागलं डास वास मच्छर अशा प्रकारची अवस्था झाली आपलं सांडपाणी नाल्यांमध्ये जाऊन तेच आपल्या शेतीमध्ये जाऊन त्या ठिकाणी प्रदूषण व्हायला लागलं अनेक अडचणी या शहरीकरणाचा विचार न केल्यामुळे आपल्या देशामध्ये आणि आपल्या शहरांमध्ये तयार झाल्या पण पहिल्यांदा देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी सांगितलं गाव तर महत्वाचं आहेच पण शहरही महत्वाचं आहे कारण देशाचा पासष्ट टक्के जी डी पी हा शहरामध्ये तयार होतो रोजगाराच्या संधी शहरामध्ये तयार होतात शिक्षणाच्या संधी शहरामध्ये तयार होतात त्यामुळे शहरं देखील चांगली झाली पाहिजेत आणि म्हणून पहिल्यांदा या देशामध्ये देशाच्या मध्यवर्ती सरकारने मोदी सरकारने अटल अमृत सारखी योजना तयार केली आणि या योजनेच्या माध्यमातून लाखो कोटी रुपये हे वेगवेगळ्या वेग शहरांना त्या ठिकाणी द्यायला सुरुवात केली आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर पन्नास हजार कोटी रुपये माननीय मोदीजींनी शहर विकासाकरता या ठिकाणी अटल योजनेतनं दिले आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आज आपला विकास चालू आहे मोदीजींनी सांगितलं प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटाराची योजना असलीच पाहिजे जेवढा महिला आहे मैल्याचं पाणी आहे हे भुयारी गटारातनं गेलं पाहिजे आणि ते भुयारी गटारातनं गेल्यानंतरही नदी नाल्यामध्ये सोडायचं नाही तर एस टी पी तयार करून त्याच्यामध्ये प्रक्रिया करून त्यातला मैला बाजूला करून त्यातनं खत तयार करा आणि जे चांगलं पाणी आहे ते पाणी पुन्हा नदी नाल्यात सोडा जे शेतकऱ्याच्या सिंचनाकरता कामी येईल अशा प्रकारची आज एक मोठी योजना संपूर्ण महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटार बनवण्याकरता आपल्याला मोदीजींनी दिली आणि महाराष्ट्र सरकारने देखील त्याच्यामध्ये आपला पैसा टाकला आणि आता ही कामं आपण सुरू केली आहेत प्रत्येक शहरामध्ये पिण्याचं पाणी पाई जे, पाणी असलं पाहिजे पाहिजे प्रत्येक प्रत्येक घरापर्यंत घरातल्या माझ्या माता भगिनींनी नळ उघडल्यानंतर रोज तिला स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे हे मोदीजींनी सांगितलं हजारो कोटी रुपये या पाण्याच्या योजनेकरता आपल्याला दिले आपल्या संजय भाऊंनी सांगितलं मी ज्या या ठिकाणी दोन हजार सोळाला आलो होतो लिंबोटी धरणावरनं हे पाणी पुरवठ्याची योजना आपण घोषित केली त्याला निधी दिला आणि संजय भाऊंनी प्रयत्न करून ते काम या ठिकाणी पूर्ण करून घेतलं आणि आज आपल्याकडे पाणी येत आहे आणि अजून चांगल्या पद्धतीने हे पाणी आपल्याला आणायचं आहे त्यामुळे रस्त्यांची व्यवस्था असेल उद्यानं असतील या ठिकाणी खेळाची मैदानं असतील या ठिकाणी शाळा असतील या ठिकाणी दवाखाने असतील अशा सगळ्या सोयी आपल्यापर्यंत पोचवण्याकरता या ठिकाणी माननीय मोदीजींनी पैसे दिले आज आपल्याकडे एकशे चाळीस कोटी रुपयाची भुयारी गटाराची योजना पहिल्या टप्प्याची आली हा सगळा निधी मोदीजींच्या माध्यमातून आला आणि आता दुसरा टप्पा आपल्याला हवाय संजय भाऊ काळजी करू नका दुसरा टप्पा ही मिळणार आणि संपूर्ण उदगीरला आपण त्या ठिकाणी नालीमुक्त हे निश्चितपणे करणार आहे आज लिंबोटीच्या दीडशे कोटी रुपयाची आपण योजना केली आणि एवढंच नाही तर आष्टा मोड ते उदगीर पर्यंतचा दीडशे कोटी रुपयाचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता असेल आज उदगीरमध्ये आल्यानंतर खूप चांगलं वाटतं या ठिकाणी प्रशासकीय इमारती इतक्या सुंदर झालेल्या आहेत की त्या पाहिल्यानंतर माझ्या हे लक्षात आलं की तुम्ही लोक खूप हुशार आहे या ठिकाणी अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय अतिरिक्त एस पीच कार्यालय सगळे अतिरिक्त कार्यालय तयार करून घेताय तुम्हाला माहिती आहे ज्यावेळी महाराष्ट्रात नवीन जिल्हे तयार करायची वेळ येईल त्यावेळी तुम्ही मग दावा ठोकणार आहे की आमच्याकडे सगळंच आहे आम्हाला तुम्ही द्या पण ठीक आहे ही अतिशय चांगली गोष्ट आहे त्यामुळे तुम्ही ज्या ज्या गोष्टी या ठिकाणी मागितलेल्या आहेत त्या त्या गोष्टी अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय अतिरिक्त एस पीचं कार्यालय एम आय डी सी अशा ज्या सगळ्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत मी तुम्हाला आश्वस्त करतो उदगीरची जनता आपल्यावर आशीर्वाद देणार आहे आपल्या नगराध्यक्षांसहित पूर्ण बहुमत आपल्याला देणार आहे आणि मग त्यांच्या बहुमताचा त्या ठिकाणी सन्मान करत या ज्या ज्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत त्या त्या मागण्या पूर्ण करण्याचं काम हे आपलं सरकार या निमित्ताने निश्चितपणे करेल हे मी आपल्याला सांगू इच्छितो आज आपल्याला माहिती आहे मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं करत असताना त्या ठिकाणी आपण एक एक शहर बदलतोय एकेका -एक शहरामध्ये कॉन्क्रीटचे रोड तयार करणं असेल त्या ठिकाणी नवीन उद्यानं तयार करणं असेल आणि आता तर मोदीजींनी आयुष्यमान आरोग्य मंदिरं आपल्याला दिलेली आहेत शहरांमध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या माध्यमातून प्रत्येकाला दवाखाना उपलब्ध झाला पाहिजे त्या ठिकाणी डॉक्टर असला पाहिजे त्या ठिकाणी मोफत औषध असले पाहिजे अशा प्रकारे मोदीजींनी व्यवस्था केली आहे आणि आपणही तुम्हाला माहिती आहे की महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत प्रत्येकाला पाच लाखापर्यंतचा इलाज आता मोफत केलेला आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो मागच्याच महिन्यात आम्हाला काही लोक भेटले ते म्हणाले की साहेब महात्मा फुलेच्या अंतर्गत पाच लाखापर्यंतचा इलाज तर तुम्ही मोफत केला पण त्याच्यामध्ये तेराशे आजार आहेत पण अनेक असे आजार आहेत ज्याचा समावेशच त्याच्यामध्ये नाही मग त्या आजारात आम्ही काय करायचं आम्ही देशभरामध्ये प्रत्येक राज्यामध्ये कुठले कुठले आजार समाविष्ट आहेत याची यादी मागवली आणि तेराशे वरन आता चोवीसशे आजारापर्यंत चोवीसशे आजारा करता पाच लाखापर्यंतचा खर्च राज्याचं सरकार देईल आणि नऊ हजार तर असे आहेत आम्हाला लक्षात आलं की या नऊ हजारामध्ये पाच लाखापेक्षा जास्त पैसा आपल्याला द्यावा लागतो तर त्या नऊ हजारामध्ये पाच लाखापेक्षा जास्त दहा लाख पंधरा लाख वीस लाखापर्यंतही खर्च राज्याचं सरकार करणार आहे कोणालाही पैसे नाही म्हणून ऑपरेशन होत नाही पैसे नाही म्हणून इलाज होत नाही अशा पद्धतीनं आता अटीशर्ती पण ठेवल्या नाही तुमचं रेशन कार्ड कुठला आम्ही पाहणार नाही तुमचं आधार कार्ड कुठला आम्ही पाहणार नाही प्रत्येकाला या ठिकाणी हा अधिकार आपल्या राज्याच्या सरकारने या ठिकाणी दिलेला आहे खर म्हणजे आपल्याला माहिती आहे आपल्या आशीर्वादाने आम्हाला दणदणीत विजय मिळाला एक वर्षापूर्वी न भूतो अशा प्रकारे आम्ही निवडून आलो निवडून आल्याबरोबर गोविंदांना आपले विरोधक सांगायला लागले म्हणाले आता हे मोठ्या संख्येने निवडून आले आता लाडकी बहीण योजना बंद करणार एक वर्ष झालं लाडकी बहीण योजना सुरूच आहे आणि बहिणींना सांगतो जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे ती बंद होणार नाही पण त्याच वेळी मला या ठिकाणी आमच्या स्वातीताईंना सांगायचं आहे की तुम्हाला ही जनता निवडून देणार आहे आता लाडक्या बहिणीवर थांबायचं नाहीये आता लखपती दिदी आपल्याला तयार करायची आहे माझ्या या बहिणींना लखपती दिदी आपल्याला आहे एक कोटी बहिणी या लखपती दीदी बनतील हे आम्ही या ठिकाणी लक्ष ठेवलं आहे पन्नास लाख तर याच वर्षी आमच्या तयार होणार आहेत पुढच्या दोन वर्षात अजून पन्नास लाख दिदींना आम्ही लखपती दिदी बनवणार आहोत आणि म्हणून माझ्या उदगीर मधल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांची जबाबदारी स्वातीता तुमच्यावर मी टाकतो आहे तुम्हाला त्या ठिकाणी माझ्या या बहिणींना लखपती दिदी बनवायचा आहे त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि मला विश्वास आहे जी जी आश्वासनं आम्ही देतो ती ती आश्वासन आम्ही नेहमी पूर्ण करत असतो आणि आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस आपण सगळे एकत्रित आहोत आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार यांचं चिन्ह कमळ आहे तर आपल्या बाकी नगरसेवकांचं चिन्ह कमळ आणि घड्याळ आहे ज्या ठिकाणी कमळ आणि घड्याळ आपल्याला दिसेल त्या त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं बटन दाबायची आहे खर तर मला अतिशय आनंद आहे की आमच्या संजय भाऊंनी या ठिकाणी पुढाकार घेतला आणि ही युती या ठिकाणी घडवली त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आपले सगळे इतरही उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत खरं म्हणजे उदगीर मध्ये आल्यानंतर आमच्या नागू अण्णांची देखील मला आठवण येते त्यामुळे त्यांनाही मी या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांचंही स्मरण करतो आणि मी आपल्याला एवढीच विनंती करतो दोन तारखेला आमच्या उमेदवारांची काळजी तुम्ही करा दोन तारखेला कमळाची आणि घड्याची काळजी तुम्ही करा आणि त्यानंतर पाच वर्ष तुमची काळजी आम्ही करू हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र